जे होतं ते चांगलं होतं, जे आहे ते उत्तम आहे आणि पुढे जे काही असेल ते अतिउत्तम असेल. यालाच आयुष्याचं गणित सोडवणे म्हणतात. भूतकाळाविषयी पश्चाताप आणि भविष्याविषयी अतिचिंता या दोन्ही गोष्टी वर्तमानाचा आनंद हिरावून घेतात. एक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार ही मानसिक आरोग्य टिकवण्याची सर्वात प्रभावी पद्धत मानली जाते. भूतकाळाला चांगलं म्हणून स्वीकारल्याने अपराधीपणा कमी होतो. वर्तमानाला उत्तम मानल्याने मनात कृतज्ञतेची भावना निर्माण होते आणि भविष्याबद्दल अतिउत्तम अशी अपेक्षा ठेवल्याने सकारात्मकता वाढते. ही मानसिकता आपल्याला रेझिलियन्स म्हणजेच खंबीरपणा शिकवते. जीवनातील प्रत्येक प्रसंगाला एका धड्याप्रमाणे पाहिलं तर मन शांत आणि समाधानी राहतं. मानसशास्त्रज्ञ सांगतात की अशी दृष्टी ठेवणारे लोक अधिक आनंदी, आत्मविश्वासी आणि तणावमुक्त असतात. म्हणूनच आयुष्याचं खरं गणित म्हणजे भूतकाळाला क्षमा करणे, वर्तमान जगणे आणि भविष्याबद्दल आशावादी राहणे होय. धन्यवाद.